विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
या बंद्या ऐकणाऱ्या पुढं पुढं या, आपली गर्दी दिसली पाहिजे. हा फोटोच्या अलीकडे या, या अलीकडे, या अलीकडे, या इकडं, या इकडं.
हॅलो हरी रामकृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम
हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, तुहा
रूप
पाहता लोचनी
झाले हो साधनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
संस्कृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी.
तो हा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
हरी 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 जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय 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 राम.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे, समबुद्धी घेता समान श्री हरी.
नाम द्वैत नाम दुरी.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी. अद्वैत कुसरी विरळा जाणे, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी,
समबुद्धी घेता समान,
समबुद्धी घेता समदमा, समदमा हरी वैरी झाला.
समबुद्धी समदमावरी हरी झाला, समदमावरी हरी झाला. भूमीवरी पारिया
नदीवरी
पारिया कारवा घेता भूमीवरी.
परोपरी साधन तैसे.
यत्न
एक नाम हरी द्वित नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे.
विठ्ठल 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 विठ्ठला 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 विठ्ठले. विठ्ठला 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 विठ्ठला.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमा वैरी हरी झाला. सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमी, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. महायोग पीठे तठे भीमरथ्यम, वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठत्तमानकंदम, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
हे पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांच्या,
दुसरे चरण संतांच्या, दुसरे चरण संतांच्या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादानी कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भोज तेजस्पुरी दिक्प्रदेशं विधिनिंद्रिंदेवी सदास्तु मानं समाधिस्थिमूर्ती भजे ज्ञानदेव.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दया तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दया, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे सुसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम ब्रह्मानंदम परम सुखदम केवल ज्ञानमूर्तिमं दद्वान्तीतं गगन सदृशं तत्त्वमस्यदिलक्षयम् एकनिमित्तं विमलमञ्चलं सर्वाधि साक्षीभूतं भावांतीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. विठ्ठल विठ्ठल. आज आपल्या गावामध्ये हा जो अडीच दिवसीय महावैष्णव मेळाव्याचे आयोजन केले आहे. आज या म्हणजे हे आपल्या कार्यक्रमाचे चौथे वर्ष आहे. गेल्या तीन वर्षापासून आपण हा कार्यक्रम चालवत आलो आहे. या कार्यक्रमाचे आपले प्रमुख मार्गदर्शक हरिभक्त पारायण ब्रह्ममूर्ती बाजीराव बाबा आंधळे यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आपला चालू आहे. येथे जमलेले माझे सर्व गावकरी मंडळी तसेच बाहेर गावून आलेले सुद्धा पाहुणे मंडळी त्यांच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक. विनेकरी आपले बाबा त्यांच्या चरणी नतमस्तक. सर्वच टाळकरी, महिला टाळकरी, पुरुष पुरुष टाळकरी यांच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक. साऊंड सिस्टीमवाले दादा जरा आवाज गुतत गुतत येतोय, त्यांच्या सुद्धा आवाज आवाज चांगला द्या. विनेकरी, मृदंगाचार्य सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आज माझ्या कीर्तन सेवेला सुरुवात करत आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे मुख्य म्हणजे माझे गुरु गुरु सद्गुरू हरिभक्त पारायण विलासबाबा डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाने मी आज इथे उभी आहे. त्यांच्या सुद्धा चरणी नतमस्तक, त्यांच्या मार्गदर्शनाने मी आज इथे उभी आहे.
आज मी या कीर्तन सेवेसाठी निवडलेला माझा अभंग एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे, समबुद्धी घेता समान श्री हरी शमदमा वैरी हरी झाला, सर्वा घटी राम देहादेही एक सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमी मागील या जन्मा मुक्त झालो, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल विठ्ठल. साधकांचे मायबाप, योगियांचे माऊली, ज्ञानियांचे शिरोमणी, वैष्णवांचे मुकुटमणी, संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय. मोठ्या दयाद्र अंतकरणाने ज्ञानोबारायांनी हरिपाठ ग्रंथाची रचना केली आणि त्याच हरिपाठ ग्रंथातील पंधराव्या क्रमांकाचा अभंग मी आज कीर्तन सेवेसाठी निवडलाय. ज्ञानोबाराय या अभंगातून आपल्याला नामस्मरणाचं महत्त्व सांगत आहेत, तसंच नाम आणि नामे यांच्यातील अभेद स्पष्ट करत आहेत. नाम, ज्ञानोबाराय सांगतात की ते हरीचं नामस्मरण करा आणि द्वैताला काय करा, दूर सारा. एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. पण त्यातही विषय असा होतो की अद्वैतेचा स्वीकार करणारा हा मात्र कुणी एक दुर्-, दुर्मिळ असतो किंबहुना दुर्लभ असतो. अद्वैत कुसरी विरळा जाणे. मग असं का होतं? समबुद्धी घेता समान श्री हरी. या सर्वत्र जगतामध्ये तो एक हरीच व्याप्त आहे अशी बुद्धी प्रत्येकाची होत नाही. अनेक जण किंबहुना जे संसारिक लोक आहे आपणच, तो देव फक्त मंदिरापुरता आहे, तो एखाद्या विशिष्ट जागी आहे किंवा एखाद्या क्षेत्राच्या ठिकाणी आहे असं मानतो, पण नाही, तो सर्वत्र या जगतामध्ये व्याप्त आहे अशी बुद्धी प्रत्येकाची होत नाही. त्यामुळे ज्ञानोबाराय काय म्हणतायत, समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमा वैरी हरी झाला. मग नामस्मरणाच्या योगाने त्या ठिकाणी क्षम, दम, तितिक्षा, उपरती, समाधान हे जे काही क्षमादी षटक आहे, नामस्मरणाच्या बळाने हे सर्वच्या सर्व क्षमादी षटक साध्य होतात. पुढे ज्ञानोबाराय वर्णन करतात की तो परमात्मा कसा आहे, तो परमात्मा कसा आहे, तर तो परमात्मा असा आहे की जसा एक सूर्य हजारो सूर्यकिरणांनी आपल्याला प्रकाश देतो, देतो ना, पण सूर्य किती आहे महिला मंडळ, किती प्रकाश देतो सूर्य आपल्याला? हजारो किरणांनी प्रकाश देतो, पण सूर्य किती आहे? एकच आहे. तसा तो परमात्मा सुद्धा एकच आहे, परंतु प्रत्येक घटाघटामध्ये, प्रत्येक देहादेहामध्ये त्याचा जीवरूपानं विस्तार झालेला आहे. पुढे ज्ञानोबाराय वर्णन करतात की मी मी नियमानं माझ्या चित्तामध्ये त्या हरीचं नामस्मरण केलं, कुणाचं? भगवंताचं. आणि त्या नामस्मरणाचा योग काय झाला की मी या जन्मामध्ये पुढच्या येणाऱ्या जन्मामधून त्या ठिकाणी काय झालो, मुक्त झालो. काय झालो? मुक्त. असा विचार, असा भाव ज्ञानोबाराय या अभंगातून आपल्याला सांगत आहेत. विठ्ठल.
संतांनी नामाचं महत्व आयुष्यभर सांगितलं. घटका गेली, पळे गेली, तास वाजे झणाना, आयुष्याचा नाश होतो राम कारे म्हणाना. आयुष्य निघून चाललंय पुढं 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 पुढं. तरुण पण गेलं, म्हातार पण गेलं, बालपण गेलं, आता कधी आम्ही नाम घेणार? रिटायरमेंट झाल्यावर मग मग आता आम्ही कधी नाम घेणार?
पुढे या, या पुढे थोडस, या पुढे पुढे.
तुम्ही पुढं पुढे या आता, या पुढं पुढे या,
महिला मंडळ या पुढं, या पुढे थोडस, या पुढे पुढे.
पुढं पुढे या आता, या पुढं पुढे या,
महिला मंडळ या पुढं,
या समोर समोर या, या.
या पुढं. आवाज येणार नाही तुम्हाला ऐकायला, या. जनरेटर यायचे. विठाला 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 विठाला.
आयुष्य निघून चाललंय पुढं पुढं, मग आता आम्ही कधी नाम घेणार? कधी घेणार? तरुण पण गेलाय, म्हातार पण गेलाय, बालपण निघून गेलंय, कधी नाम घ्यायचं? रिटायरमेंट झाल्यावर मग जाऊन बसू असं म्हणणाऱ्यांनी संतांना वेळोवेळी कान उघडणी केली. प्रत्यक्ष गोड शब्दात सांगितलं, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
जय जय माझे. ऐसे थोडी ना चालतं.
घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. कोणाचं नाव घ्यायचं तर ते भगवान परमात्म्याचं. मग तो परमात्मा कुठं आहे? तर या सर्वत्र जगतामध्ये तो एक हरीच व्याप्त आहे. मग ज्ञानोबाराय सांगतात की त्या हरीचं नामस्मरण करा आणि द्वैताला दूर सारा. एक नाम हरी द्वैत नाम दुरी. द्वैताला दूर सारल्यावर काय परिणाम होईल की त्या हरी बरोबर तुम्ही एकरूप व्हाल.
प्राप्तीची अनेक साधने आहेत, पण हरिनाम हे एकच अत्यंत असं साधन आहे की जे अत्यंत सुलभ असून सुद्धा फार प्रभावी आहे. ज्ञानोबाराया इथे अद्वैत कुसरी नामाला अद्वैत कुसरी म्हटलंय, म्हणजे नाम हे जीवाचा द्वैत भाव दूर सारून जीवाला खरं सुख प्राप्त करून देण्याची एक उत्कृष्ट विलक्षण अशी कला आहे. हे जाणणारा या जगात विरळाच आहे. नामाच्या ठिकाणी जी प्रतीती, जी भावना, जी चिकाटी लागते ती सर्वसाधारणतः कोणाजवळ आढळून येत नाही. तेच ज्ञानोबारायांनी आपल्याला अभंगाच्या प्रथम चरणात सांगितलंय.
एक नाम हरी,
द्वैत नाम दूरी,
एक नाम हरी,
नाम हरे द्वैत नाम दूरी. एक नाम हरे द्वैत नाम दूरी.
अद्वैत कुसरी विरळा जाणे, अद्वैत कुसरी विरळा जाणे, हरिमुखे म्हणा.
आवा आदत कुसरी विरळा रे हरिमुखे मना, हरिमुखे हरिमुखे मना, हरिमुखे मना.
एक नाम नामधुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. पण जो श्रद्धेने व अखंड नामस्मरण करून आपली बुद्धी देवाशी सम करतो त्याला तो भगवंत सर्वत्र भरलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो. पण तो केव्हा प्राप्त होतो? जेव्हा आपली बुद्धी तो देवाशी सम करतो. आपण सर्वजण भक्ती करतो, करतो ना, नाम घेतो, घेतो ना नाम, उपवास करतो. आता उपवास म्हटलं की आदल्या दिवशी साबुदाणा भिजत घालायचा, आपल्या इकडे आहे का नाही? आदल्या दिवशी साबुदाणा भिजत घालायचा, शेंगदाण्याच्या आमटीसाठी शेंगदाणे भाजून कूट बीट तयार करून ठेवायचा, भगरीची तयारी करायची. आणि दुसऱ्या ही झाली आदल्या दिवशीची तयारी. दुसऱ्या दिवशी वेफर्स तळायचे, खिचडी मजबूत बनवायची, भगर उत्तम बनवायची, खजूर बिजूर ड्रायफ्रुट्स वगैरे ते बाकी सगळं असतंच. आणि एवढं सगळं ताट भरल्यानंतर सुद्धा मी नाना भाऊंना विचारलं, काय झालं भाऊ?
काय नाही, उपवास आहे ना. पण नाना भाऊनी काय खाल्लंय कोणाला माहितीये? त्यांनाच माहितीये, हाय का नाही? मग उपवासाचा अर्थ, उपवास म्हटलं की आपल्या सगळ्या काय या गोष्टी आल्या. उपवासाला एवढं ताट भरून सुद्धा आमचा दिवस असा चेहरा असतो की जणू आम्ही काही गिळलं नाही, असाच असतो ना उपवास असल्यावर. उपवास म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्या. पण उपवास या शब्दाचा अर्थ असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वस्ती करणं, भगवंताच्या सतत सानिध्यात राहणं, त्याच्या नामाच्या सानिध्यात राहणं, त्याच्या चिंतनात राहणं, हा झाला उपवासाचा अर्थ. मग त्याच्या नामाच्या सानिध्यात राहण्यासाठी त्याचं अत्यंत गोड असलेलं नाम आपल्या मुखात यावं ही संतांची अपेक्षा आहे. कारण संतांनी प्रत्येक जळी स्थळी काष्टी पाषाणी भगवंताला पाहिलंय आणि त्यांचा अनुभव हा झाला की देव पाहावयासी गेलो तिथे देवची होऊन ठेलो. हा अनुभव संतांना प्राप्त झालाय बघा मंडळी. पण आपण कोणतीही गोष्ट करण्या अगोदर काय बघतो? फायदा बघतो ना. सकाळ जी कीर्तन सेवा झाली अगोदर त्या ताईंनी सुद्धा तेच सांगितलंय, कोणतीही गोष्ट करण्या अगोदर आपण काय बघतो? फायदा बघतो ना आपला, बघतो मी महिला महिला मंडळ पुरुष मंडळी इकडे बघतो ना. आता महिला मंडळ इकडं तुम्ही साडी आणायला गेले इकडं देळगोमीला ना कुठं गेले, देळगोमीला गेला, तर सगळ्यांना देळगोमी माहीतच आहे ना, सगळ्यांच्या परिचित आहे देळगोमी आपली आहे ना. मग त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आता तिथं तुम्हाला साडी घ्यायची आहे, पण सागर दुकानात लागलेला आहे सेल, तिथं भेटणार आहे तुम्हाला हजारच्या दोन साड्या. किती? हजारच्या दोन. आणि इकडे दिनेश दुकानात भेटणार आहे हजारची एकच साडी. पुरुष मंडळी तुमच्याकडे सुद्धा बरं, महिलांनाच नका टार्गेट करू, तुम्ही सुद्धा त्यातलेच आहात. नाहीतर माणसां महिला म्हणतील आम्हाला टार्गेट करतात ना, तसं नाही. पुरुष मंडळी सुद्धा, तुम्ही सुद्धा एखाद्या दुकानात गेल्यावर तिथं सेल लागले, हजारच्या तिथं एक पॅन्ट भेटणार आहे, दुसऱ्या ठिकाणी हजारच्या दोन मिळणार आहे. तर मला सांगा आता तुम्ही सगळेजण महिला मंडळी तुम्ही कोणत्या दुकानात जाल? बोला बोला, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय ना?
दोन मिनिट,
मग आता तुमचा आवाज माझ्यापर्यंत यायला हवा ना. आमची तर लाईट गेली पण आता तुम्ही तर भरपूर जणी आहात.
दोन जिथं दोन आवाज दोन
बोला बोला, कोणत्या दुकानात जाल? जिथं दोन भेटतात तिथं. इकडे पुरुष मंडळी कोणत्या दुकानात जाल?
दोन भरत्या तिथं.
दोनच भेटतात तिकडेच जाल ना, का एका दुकानात जाल? असं नाही होऊ शकत, जिथं दोन भेटतात तिथंच जाल, बरोबर ना? फायदाच आहे, फायदाच बघताना कोण. मग या नामस्मरणात सुद्धा तसाच फायदा आहे माऊली. सर्व प्रकारची बंधनं तोडणारं हे नाम नामधारकाला कीर्ती मिळवून देण्याचं काम करतं. एवढंच नाही तर जो भावपूर्ण अंतकरणातून नामाच्या सानिध्यात भगवंताच्या नामधारणेसाठी नामसाधना करतो त्याला सर्व प्रकारची बंधने सर्व प्रकारच्या बंधनातून तो मुक्त होतो. एवढंच नाही तर अशा भोळ्या भाविकाला काळ सुद्धा थराथरा कापतो असं तुकोबारायांनी सांगितलंय. आपण मी बोलले अगोदर, आपण अध्यात्म करतो करतो ना अध्यात्म, नाम घेतो घेतो ना नाम, बोला घेतो ना, होतं म्हणा.
हा हा
इथं कोणाला माहिती कोण घेत आणि कोण नाही घेत म्हणून? मला माहिती का तुम्ही घेता आणि तुम्हाला माहिती का मी घेते? हो म्हणायला कोणाचं काय जातंय, होतं म्हणा.
घेतो का नाम? काय हा म्हणून राहिले बापा काय. हो विठ्ठल विठ्ठल. आपण सगळे अध्यात्म करतो, सगळे नाम घेतो घेतो, पण जो श्रद्धेने व अखंड नामस्मरणाचा अभ्यास करून आपली बुद्धी देवाशी सम करतो त्याला तो हरी सर्वत्र भरलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो. मग तो केव्हा होतो? जेव्हा तो त्या नामस्मरणाचा अनुभव घेतो तेव्हा होतो. आणि मग त्या नामधारकाला इतर प्रकार नामधारकाला सर म्हणजे इतर मार्गाने जाणाऱ्या साधकांप्रमाणे शम म्हणजे मनाचे नियम आणि दम म्हणजे इंद्रियांचे दमन करावे लागत नाही. शम म्हणजे आता मनाचे नियमन म्हणजे ज्याचं मन जर हरिनामात रंगून गेलं त्याला मनाचे नियमन करण्याची गरजच उरत नाही. त्याचप्रमाणे इंद्रिय सुद्धा हरिनामात रंगून गेल्यावर त्याला सुद्धा त्याचे निराळे दमन करण्याची गरज पडत नाही. तेच ज्ञानोबारायांनी आपल्याला अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगितलंय.
समबुद्धी घेता समान श्रीहरी, समबुद्धी घेता समान श्रीहरी, समबुद्धी घेता समान समबुद्धी घेता शमदमावरी हरी झाला, शमदमावरी हरी झाला, हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे. शमदमावरी हरी झाला, शमदमावरी हरी झाला, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पण आज तसं पाहिलं तर मनाचे नियमन आणि इंद्रियांचे दमन करण्यात माणसाला शारीरिक आणि मानसिक त्रास होतात, क्लेश होतात. त्याची जगाकडे पाहण्याची दृष्टी अधिकच विकृत होते. आज तुमच्या आमच्या गळ्यात माळ आहे माऊली, पण जरा राग आला ना की याच्या अंगावर त्याच्या अंगावर वस्कन ओरडतो आपण. ओरडतो की नाही? हे का नाही? ओरडतो ना, ओरडतो ना, ओरडतो ना, ओरडतो. कपाळाला बुक्का आहे पण पथ्य सांभाळत नाही. जेने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. काय आहे पथ्य? गळा माळ शोभे आत्मरूप शांती, भक्ती भाव दोन्ही धरू टाळ हाती, टिळा विरक्तीचा कपाळास ल्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नाहालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. जबरदस्त आवाज मला पण उरडू उरडू का जरा कोरडा झालाय माऊली. करा बस. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. भूक भाकरीची काय लागते हो एका साधकाला, एका सर्वसामान्य जीवाला? छाया झोपडीची निवाऱ्यास घ्यावी उब गोदडीची, माया मोह सारे उगाळून प्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो.
असं असं जर भगवंताच्या नामामध्ये रंगायचं असेल तर ऐसियांचा संग देई नारायणा. दुर्जनांचा संग केल्यावर आयुष्याचं वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही माऊली. आज आपण कित्येक ठिकाणी बघतोय, कट्ट्या कट्ट्यावर, पारा पारावर हातात पत्त्यां पत्ते आहेत आणि या देशात क्रांती झालीच पाहिजे असं कुठं असतं. हातात काय आहे? पत्ते, आणि या देशात क्रांती झालीच पाहिजे. असे गप्पा मारणारे लोक आपण किती ठिकाणी बघतोय, बघतोय ना, बघतो की नाही पुरुष मंडळी? तुम्ही सुद्धा मारत असेल ना अशा गप्पा. अशा आपण किती ठिकाणी बघतोय माणसं उद्ध्वस्त झाली आहे. पण एक सांगते, या संतांच्या सहवासात आला ना तर आयुष्याचा उद्धार होतो आणि तो उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. संत विन प्राप्ती नाही ऐसी वेद येते ग्वाही. संत कोणास म्हणावे तर देहातील देवाचे जे ज्ञान करून देते त्यास संत म्हणावे. देहातील देव ज्या ठिकाणी सर्व काळ संतांचे वास्तव्य आहे, मग अशा ठिकाणी जावं जावं ना, बरोबर की नाही? जावं अशा ठिकाणी. मग कसं जायचं? देव दावी ऐसा कोण भेटे गुरु, तयाचे उपकारू माथी माझ्या. देवाची आणि आपली भेट असं नाम नामदेव महाराजांनी सांगितलंय. देव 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 म्हणून व्यर्थ का हिंडशी, निज देवने नशी मुळी कोणी. देव आहे देव आहे हृदय.